नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की 6 जूनपर्यंत एकदम मध्यम स्वरूपाचा आणि एकदम कमी पाऊस पडणार व 6 नंतर चांगला पाऊस पडणार. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस सक्रिय झालेला आहे.
हो ना, मी म्हटलं होतं 31 ते 6 मध्ये कामं आटपून घ्या शेतकरी.
हो.
आणखीन थोडेफार राहिले तर त्यांना तरी देखील आता काय म्हणा आणखीन आणि 11-12 पर्यंत करून घ्या,
हो. हां हां.
कारण की ना 12 ते 20चा जे पाऊस येणार राज्यात ते मग नॉर्थ महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र मुसळधार पडणार आहे.
हां. हां. हो का?
हो.
समजा सर आता 6 पासून ते 12 तारखेपर्यंत एकदम म्हणजे एकदम कमी पाऊस पडणार आणि 12 तारखेनंतर
नाही, आजपासून 7 पासून पाऊस वाढणार आहे ना आजपासून.
आजपासून वाढणार पाऊस.
हो, आज 7 जून आहे ना आज.
हो हो हो. आज
आज 7 जूनपासून आज सुरुवात होणार आहे, उद्या आणखीन वाढत जाईल.
हां हां.
असं मग दररोज वेगवेगळा भाग बदलत पडणार आहे असं सांगितलेलं आहे ना आपण.
हो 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 हो.
7 ते 10 मध्ये भाग बदलत पाऊस आणि 12 ते 20 मग मुसळधार पाऊस.
हां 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 हां. हो, बरोबर आहे. तर सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मशागतीचे कामे राहिलेले आहेत, त्यांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना म्हणतो की आता की कामं करून घ्या, कारण की आणखीन आहे तुम्हाला 2-4 दिवस आहेत, पण याच्यात पण पाऊस पडणारच आहे. मग जसं मग होईल तसं करू करू घ्या म्हणायचं आता.
हां हां हां. हां हां. आणि सर हं.
आणि ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर समजा पेरलं तरी जमतंय, कारण की आहे तर पाठीमागून पाऊस यायला 12 पासून. तसं तर आता थोडं थोडं सुरुवातच होणार. आजच तुम्ही बघा ना, महाराष्ट्रात खूप ठिकाणी पाऊस पडेल. काल कसा पडला तसा काल काय काही ठिकाणी खूप झाला, दोन पुणे तिकडं सोलापूर.
हो. हो हो हो. हो. हं, हं. हां हां हां.
आता सगळे सोलापूरकडे चालू आहे, आम्ही सकाळी सकाळी आलतो तर.
हां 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 हां. सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली आहे. काही शेतकऱ्यांनी धूळ पेरणी केलेली आहे, परंतु आता जे पावसासोबत आपण पेरणी करत असतो तर ते शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली आहे, तर त्यांच्यासाठी जोरदार पाऊस कधी पडणार सर?
12 ते 20 मध्ये.
12 ते 20 मध्ये सर्व शेतकऱ्यांची पेरणी होऊन जाणार.
हो, 12 ते 20 मध्ये नाही व्हायची पेरणी, कारण की पाऊसच 12 सुरू होईल तर पेरणी कशी होतील त्यांच्या सगळ्यांचे.
हं. हो का? मग किती तारखेपर्यंत? हं.
आपण जे म्हणलेलं की तुम्हाला का मी किती दिवसापासून म्हणतो, जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेरायलेले दिसतील. आपला अंदाज आहे की नाही पहिल्यापासून?
हो, बरोबर आहे सर.
हा, काय तुम्ही वाटल्यास आणखीन बघा, तुम्ही वाटल्यास पाठीमागे जूनच्या शेवटच्या आठवड्यात
हां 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 हां. जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये.
शेतकरी सोयाबीन पेरायलेले दिसतील असं दिलेलं आहे का नाही आपण?
हो, यापूर्वी सर बऱ्याच रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेलं आहे तुम्ही की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेरणी होणार.
हो, काहीच्या होत्या ना, आधी म्हणलं होतं 15-16ला पाऊस येईल, त्याच्यात ते सुद्धा सांगितलेलं आहे बघा तुम्ही.
हो. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. सर असं सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की जूनमध्ये पाऊस कमी राहणार सरासरीपेक्षा.
हो, नाही नाही, चांगला पडणार आहे आता.
हो का? आणि सर आता पुढची कंडिशन कशी राहणार यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना, परंतु एकदा परत सांगून द्या की मान्सून यावर्षी कसा राहणार आणि कोणकोणत्या महिन्यात किती पाऊस बरसणार?
जूनमध्ये पण चांगला पाऊस आहे.
हो.
ऑगस्ट जुलैमध्ये जास्त आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये थोडं जास्त राहणार आहे आणि 2 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हो का? हां हां. आणि सर यंदा परतीचा पाऊस कसा राहणार?
परतीचा राहणार आहे.
कसा राहणार, चांगला राहणार का?
हो, चांगला राहणार.
हो का सर?
परतीचाच उलट जास्त पडणार आहे.
यापूर्वी हां हां. यापूर्वी सर आपली एका रेकॉर्डिंगमध्ये बातचीत झाली होती की आपण पराठीविषयी एक माहिती देणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
तर 3 बाय 1 वर करा ना, मी यंदा 3 बाय 1 करणार. तर आपण काय करू, निवांतमध्ये ते तुम्हाला देतो.
बरं बरं, काही घोर नाही सर. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. हो हो.